पंढरीच्या बा विठ्ठला, संसार रे खुंटीला. रविवार दिनांक सहा जुलै आषाढी एकादशी निमित्ताने पंढरीची वारी पंढरपुरात पोहोचणार आहे. पंढरीची यात्रा भरणार आहे. देहू आळंदीवरून येणाऱ्या पालख्यांत लाखो वारकरी भक्तिभावाने आले आहेत. बाप्पा रे, महाराष्ट्रात राजकारण्यांनी कपडे उतरवून नंगानाच चालविला आहे. कोयता गँग वारीत शिरून अत्याचार करते, तरीही राजकारणी ब्रसुद्धा काढत नाही. संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे बेमौत मारले गेले. कोणावर भरोसा ठेवायचा रे? तुझ्या दर्शनाला आलो, संसार मात्र खुंटीला टांगला आहे. व्यथा सांगून मन मोकळे करावे असे तुझ्याशिवाय आहे कोण? तू जर अबोल राहिला तर लोकांनी जायचे कुठे? मायबाप म्हणून कोणाच्या पायावर लोटांगण घालायचे? राजकारणाने महाराष्ट्राची सालपटे काढली. लोकांना अक्षरशः उघडे नागडे केले. महागाई, बेरोजगारी, बेकारी यांनी धूळधाण उडविली आहे. आपलेच लाल म्हणून राजशकट हाकणाऱ्यांना काडीचेही घेणे देणे नाही. लोक उपाशी तर हे तुपाशी. बा विठ्ठला, तुला तरी पटतंय का रे? वारकऱ्यांना पंढरपुरापर्यंत रस्ता नाही रे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.